आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. प्रिया चव्हाण न्याय मिळालाच पाहिजे.
कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार.
सावंतवाडी माठेवाडा येथील प्रिया पराग चव्हाण हिचा मानसिक छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांना अटक करून त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सावंतवाडी पोलीस स्टेशनमध्ये आज धडक देण्यात आली. प्रिया चव्हाण हिला न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना लढा देणार आहे, असे यावेळी माजी आमदार वैभव नाईक यांनी सांगितले.
आम्हाला न्याय भेटला पाहिजे, तिघांनाही अटक झाली पाहिजे. आणि जे काय कुठेतरी मीडियापर्यंत पोचते की चार लाखाने घेतले आहेत माझ्या बहिणीने, ते असं काय घेतलं नाही आहे तिने, कारण तिचं शिक्षणासाठी तिने घेतल्यात असं काहीतरी केलेलं आहे त्यांनी नमूद तिथे, पण तसं काहीही नाही आहे. तिचं शिक्षण हे तिचं लग्न व्हायच्या आधी झालेलं आहे आणि ती आत म्हणजे चार लाख नाही घेतले, जेवढ माझ्यापर्यंत जेवढी माहिती आहे तिने चाळीस हजार रुपये घेतलेले होते. ह्याच्या व्यतिरिक्त जे काहीतरी खोटे मीडियापर्यंत जाते की चार लाख रुपये वगैरे घेतले असं काही नाही. आणि माझी बहीण जर खोटी असती तर सोमवारी तीस तारीखला हीच मीटिंग देवगडला झाली होती, तर माझी बहीण स्वतः देवगडला गेली होती मीटिंगला, पण प्रणाली मानेने झोपेच्या गोळ्या खायची नाटकं केलेली आहेत आणि ॲडमिट झालेली आहे. त्याच्यामुळे माझी बहीण मला वाटत नाही की तिची जे फालतूची बदनामी होते ती होऊ नये. इथं प्रणाली माने, आर्य माने आणि मिलिंद मानेला अटक व्हावी आणि आम्हाला न्याय मिळावा.
यांची जी आत्महत्या झाली त्या आत्महत्येमध्ये दोषींना शिक्षा झाली पाहिजे अशी त्यांच्या कुटुंबियांची मागणी होती. खरं तर आत्महत्या झाल्यानंतर दोन दिवस पोलीस त्या ठिकाणी फिरले नाहीत आणि आता पण पोलिसांचा तपास कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली आहे. ते कुठल्या तरी राजकीय पक्षाचे नगराध्यक्ष होते म्हणून पोलीस दबाव करतायत आणि म्हणून आम्ही सर्व शिवसेनेच्या Sindhudurg जिल्ह्यातले पदाधिकारी या कुटुंबियांच्या पाठीशी आहोत. आणि खरं तर मला एवढं Sindhudurg जिल्ह्यातल्या राजकीय लोकांना आणि सगळ्या जनतेला आवाहन करायचं आहे की यामध्ये तुम्ही आम्ही राजकारण करण्यापेक्षा तुम्ही राजकारण करू नका. तुम्ही सुद्धा अशा प्रवृत्ती जर आपण आज थांबवले नाहीत तर अशा प्रवृत्ती वारंवार या जिल्ह्यामध्ये वाढतील आणि म्हणून हे खरं तर गरीब कुटुंबीय आहेत, त्या कुटुंबियांच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी राहील. आणि पोलिसांचा तपास आजपर्यंत तरी व्यवस्थित नाही, पण पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही यापुढच्या काळामध्ये तपासामध्ये त्रुटी आहे त्यात सुधारू, नाहीतर शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.
ताब्यात घेतल्यानंतर मग काय ताब्यात घेतलं होतं तुम्ही?
ते त्याच्यानंतर त्यांना मेडिकलला घेतल्यानंतर त्यांना डॉक्टरने ऍडमिट करून घेतलेलं होतं. ताब्यात घेतल्यानंतर हे बघा, ऐका, एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट. कसं आहे, आपण जर दहा लोक बोलले तर मी एकटा नाही, ऐकून घ्या. हे बघा, हे बघा.